पद्धतीचा या ठिकाणी विकास होणार आहे.
शेतकऱ्यासाठी वीज आणि आपलं पाणी पुरवठा आणि रस्त्याची कामं.
काय झालं विकास?
आमच्या गावचा विकास भरपूर झालेला आहे.
त्यांच्या माध्यमातून गावचा खूप मोठा विकास झालेला आहे. गावात जायला रस्ते नव्हते. आम्ही सतीजी धुमाळला शंभर टक्के मतदान करून त्यांना विजयी करण्याचा निर्धार करू. त्याचप्रमाणे सुवर्णाताई कुमुद जी लोभे आहेत ना, या कुमुदजी लोभेंनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भागाचा विकास केलेला असं ऐकतोय आम्ही. निश्चित आहे असं मला तरी शंभर टक्के वाटतं.
त्यांचा विजय हे निश्चित आहे आणि गुलाल उधळणारच अशा पद्धतीने निर्धार या ठिकाणी केलेला आहे.
मातृतुल्य अक्कापासून निलंगेकरांनी स्वरूपच्या रूपाने शेडोळ विकास केला. प्रचाराचा शुभारंभ विजयाचा नारळ उमेदवारासह ग्रामस्थांनी फोडला. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने लांबोटा जिल्हा परिषद गटातून नवीन व सुशिक्षित महिला उमेदवार सौ सुवर्णा कुमुद लोभे तर पंचायत समितीचे उमेदवार म्हणून शेडोळ गावचे भूमिपुत्र सतीश भीमराव धुमाळ यांना उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. शेडोळ गावाच्या विकासासाठी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी विकास निधी उपलब्ध करून देत सरपंच स्वरूप धुमाळ यांच्या माध्यमातून गावाचा व परिसराचा चेहरा बदलून टाकला. त्यामुळे निलंगेकर व भाजपने केलेल्या विकासाची परतफेड करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ सुवर्णा कुमोद लोभे तर पंचायत समितीसाठी उमेदवार सतीश भीमराव धुमाळ यांना जास्तीत जास्त मतदान करून बहुमताने निवडून आणण्याचा काम करणार असल्याचे शेडोळ ग्रामस्थांनी निर्धार केला आहे. काय म्हणाले गावकरी, आपण ऐकूया.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं आपण ग्राउंड रिपोर्ट, झिरो रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण आलो शिडोळमध्ये. शिडोळमध्ये कशा पद्धतीचं म्हणजे स्वरूप धुमाळ हे अ, सरपंच होते आणि कशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी अ, त्याच्या माध्यमातून म्हणजे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अ, ज्यांना आपण मॅनेजमेंट गुरु असं लोक म्हणतात, राजकीय नेते म्हणतात, आम्ही सुद्धा अ, त्यांना मॅनेजमेंट गुरु कारण मायक्रो प्लॅनिंग करतात, असे अरविंद पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून काय विकास या ठिकाणी झाला आहे ते जाणून घेण्यासाठी आपण सामान्य शेतकरी जे गावकरी आहेत बघा ते अ, आपण त्यांना वेशभूषा बघितलं तर समजेल की ते गावकरी आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी कशा पद्धतीचा या ठिकाणी विकास होणार आहे आणि कोण उमेदवार आहेत. काय न- नाना, कसं कसं अ, वातावरण आहे?
ह्या ह्या शेडोळमध्ये इतके ह्या स्वरूप धुमाळने इतकी उन्नती केलेली आहे. शेतकऱ्यासाठी वीज आणि आपलं पाणी पुरवठा आणि रस्त्याची कामं आणि पंचायत जी जुनी होती ती नवीन दोन मजली बांधून ह्या गावचा विकास केलेला आहे. आणि आमच्या शेतकऱ्याला इतकी मदत म्हणून ह्या अ, शेडोळमध्ये केलेली आहे की जी आपणाला अडचण जी शेतकऱ्यासाठी विहिरीचं काम, गोट गोट्याचं काम अगदी उत्तम केलेलं काम आहे त्यानं. हे आमचं म्हणणं आहे की ह्या गटातून की जे आपली भारतीय जनता पार्टीचे जे लोक जे उमेदवार उभा टाकलेत, पंचायत समितीची जोड ह्या गावात जे जे मेंबर दिलेले आहेत त्या मेंबर अगदी सतीश धुमाळ सतीश धुमाळ जे आहे जिल्ह्यात सुवर्णा कुमोद लोबे ही उभा टाकलेली आहेत.
सतीश धुमाळ, सतीश धुमाळे आणि जिल्हा परिषद. सुवर्ण कुमुद लोबे लोबे
ह्या लोकांना जर आपण सहकार्यानं जर आपण गावकऱ्यानं केलो तर आपल्या गावचा मुला ते कायापालट होईल. हां, कारण काय त्याची उमेदवारी चांगल्या प्रकारची च- प्रतिमा आहे त्या दोन्हीमध्ये.
त्यांनाच का बरं द्यायचं? अच्छा.
हां, त्या दोन्हीमध्ये जी प्रतिमा आहे ह्या गावासाठी झटण्यासाठी त्यांचं अगदी म- मन लावून काम करण्याची इच्छा आहे, म्हणून आपण त्याला हे करायचं आहे.
बर. अ, तुमचं नाव काय मग?
किशानी संतराव धुमाळ.
अ, सगळे धुमाळेच आहेत का?
हां,
सगळे नाही, सगळे कसे होते.
बरं, मला सांगा आता गावामध्ये काही विकास झाले का?
गावामध्ये काय आहे, हे भाजप सरकारनं काय देशात विकास केलेला, गावात कसं होत नाही खेड्यात. आणि माणसं पाहिजे सरपंचासारखे, आमच्या स्वरूप सरपंचासारखे.
हा. काय केले?
हां, मग विकास होतोय. हां, काय केलं नाही आता दवाखाना मंजूर केले मोठा, अं, गटार कुठंच नाही, अं, संडास रूम बांधले, पाणी देवलेले नळाला.
हा. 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 हा.
हां, कोणतं काय नाही, क- ग्रामपंचायत बांधले, समाज मंदिर बांधले, मा- मा- मागासवर्गीयाचे दोन.
हा.
हा, झालं तिकडं अं, देवाचं एक मंड मग हे मंडप काय ते म्हणतात हे असं सभागृह बांधलंय.
सभागृह.
हा.
काय केलं नाही अजून, काय म्हणेल ती उकरून ग- रोडा एक वीस वर्ष वीस वर्ष एक गल्ली जायला वाट नव्हती, ती गल्ली नीट केली आता ह्या दोन रो- आठ रोजात.
आता गाव गाव कोणाच्या पाठीमागे आता?
गाव अ, स- स्व- स्वरूपच्याच पाठीमागं.
मग आता मग आता जे उमेदवार आहेत सुवर्णा कुमुद लोबे आणि सतीश धुमाळ,
पार्टीचे पार जे- जगा भारतात पार जगात वाढलंय भारत देश आणि नरेंद्र मोदीनं त्याच्याच पडावते, आपल्याच्याच पायथ्याला तवा होते.
हा.
हां, सत्तेशिवाय काही नाही, सत्तेपुढे शानपण चालत नाही, सत्तेच्या सत्तेकडेच राहावं लागते, त्याला घेऊन चालावते, विकास होते.
हा, विकास होत आहे. वा. काय ना- नाव काय तुमचं साहेब?
माझं नाव भाऊसाहेब धुमाळ.
अण्णा, गावाचा विकास कोण केलाय का काय?
बोला. होय, आमच्या गावचा विकास भरपूर झालेला आहे.
काय झालं विकास?
आत्तापर्यंत जे जे कार्य झालेले नाहीत ते ते सर्व कार्य स्वरूप धुमाळ यांनी केलेलं आहे.
हा.
स्वरूप धुमाळ यानं ब- या गावासाठी भरपूर झटलेलं आहे. लाईट, पाणी, रस्ते हे सर्व कामं त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनीच या सतीश गुरुजीला अनुमोदन दिलेलं आहे आणि उभा केलेला आहे.
हम्म. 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 अच्छा.
म्हणून सतीश गुरुजी आणि मॅडम का ताई सुवर्णाताई या आमच्या येथील नेते म्हणून या ठिकाणी उभा टाकलेत.
हा. हा.
आमचं भरपूर सहकार्य या दोन्ही नेत्याला असलेलं आहे आणि आम्ही वाटेल तेवढा प्रयत्न करून या दोघांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
बरं अण्णा, मला सांगा, आमदार संभाजी पाटील निलंगेकर पालकमंत्री असताना त्यांना पालकमंत्रीपद मिळालं, मंत्री मंत्री झाले, त्यांनी आमदार झाले. अरविंद पाटील निलंगेकर हे नेते आहेत, गावासाठी काय केले? तुमच्यासाठी काय केलं का गावासाठी?
आमच्यासाठी भरपूर केलेत, रुपाताईपासून केलेले आहेत.
हा.
रूप हा रुपाताईंनी पाच लाखाचा निधी दिलेला होता.
अक्कापासून? हा. हा.
तसाच प्रकारे संभाजी पाटलांनी हे देवालय इथं दिसतंय ना, हे देवालय बांधण्यासाठी त्यांनी देखील पंधरा लाखाचा निधी दिला.
हा.
आमच्या गावासाठी भरपूर कार्य केलेलं आहे.
हा.
म्हणून आम्ही संभाजी पाटलाच्या मागं आहोत. पर्यायानं पुन्हा आम्हाला स्वरूपच्या पाठीमागं आहोत. नंतर सतीश गुरुजी आणि ताई यांच्या पाठीमागं असून त्याला आम्ही भरपूर प्रोत्साहन देऊ आणि बहुमताने निवडून आणू.
बापो, चंग बांधलेत. काय तुमचं नाव काय?
ज्ञानदेव वाघमारे.
नंदेव अं, मला सांगा आता कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कोण कोण उमेदवार इथं?
वाघमारे. इथं जे भारतीय जनता पक्षातर्फे जे उमेदवार उभा टाकलेत, सुवर्णाताई कुमोजी लोभे आणि आमचे सतीशजी धुमाळ गुरुजी, अं, त्या अगोदर या गावचा जे सरपंच आहेत स्वरूपजी धुमाळ यांच्या माध्यमातून गावचा खूप मोठा विकास झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
गावात जायला रस्ते नव्हते, गल्लीबोळामध्ये इतकी अडचण होत होती, खूप खास खळगे होते, पण हे दुरुस्त करण्याचं काम, गावापर्यंत निधी आणण्याचं काम स्वरूपजी धुमाळ अं, सरपंचांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे हे गाव जे आहे ना, अं, शेडोळ गाव, क- इकडं औसा आणि निलंग्याच्या अ, कॉर्नरला माध्यमामध्ये हे- या रस्ता सेंटर पॉईंट होतं आणि निलंग्यातून येणारा जो रस्ता होता हा खूप म्हणजे डोंगराळ भागातून येणारा रस्ता, हा रस्ता सुद्धा आतापर्यंत तयार चांगल्या प्रकारे झाला नव्हता. पण अ, माननीय निलंगेकर साहेबांच्या अ, त्यांच्या पुढे जाऊन आमच्या स्वरूपजी धुमाळने या रस्त्याचं सुद्धा चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि स्वरूपजी धुमाळमुळेच आमचे सतीशजी अ, धुमाळ यांना उमेदवारी मिळालेली आहे. म्हणून
आता उमेदवारी मिळाली, निवडून देतो का नाही?
मिळालेली आहे. म्हणून आम्ही स्वरूपजी धुमाळ बरोबर असल्यामुळं आम्ही सतीजी धुमाळला शंभर टक्के मतदान करून त्यांना विजयी करण्याचा निर्धार करू. त्याचप्रमाणे सुवर्णाताई कुमोदजी लोभे आहेत ना, या कुमोदजी लोभेंनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भागाचा विकास केलेला असं ऐकतोय आम्ही.
हम्म.
त्या भागामध्ये भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत असं ते पाहतोय आणि त्यामुळं अ, या दोघांचाही विजय विजय निश्चित आहे असं मला तरी शंभर टक्के वाटतं.
बघा, गुलाल उधळणार आणि विकासाच्या माध्यमातून ज्यांनी विकास केले देशामध्ये, अ, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि ही परंपरा खालीपर्यंत, म्हणजे त्यांनी का म्हणले, जो विकास करतो, जो सत्ता ज्याच्याकडे आहे त्याच्या पायथ्याशी बसणं हे कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे.
म्हणजे वारकरी आणि गावकरी किती हुशार आहेत बघा. आणि त्यांनी मग असं निर्धार केला की स्वरूप धुमाळनी ज्या द- शिडोळ गा- गावाचा ज्या धर्तीवरती विकास केलेला आहे त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेचे उमेदवार सुवर्णा कुमुद लोबे आणि सतीश धुमाळ गुरुजी, सेवानिवृत्त का शिक्षक आहेत, गुरुजी मुख्याध्यापक राहिलेले आहेत, त्यांचा त्यांचा विजय हे निश्चित आहे आणि गुलाल उधळणारच अशा पद्धतीने निर्धार या ठिकाणी केलेला आहे. मी असलम जारेकर, एपीएन मराठी न्यूजसाठी शिडोळ, लांबोटा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.